राज्यातील सर्व धार्मिक स्थळं आणि त्यासंबंधित सेवा सुविधा कार्यान्वित करण्यात आल्या असून त्यानुसार भाविकांची दर्शन व्यवस्था सुरळीत आणि गर्दीविरहित होण्यासाठी वीस नोव्हेंबरला सहाय्यक जिल्हाधिकारी आणि उपविभागीय दंडाधिकारी, तहसीलदार, तालुका दंडाधिकारी कळवण यांच्या आदेशानुसार विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळ यांनी विश्वस्त संस्थेमार्फत सोमवारी तेवीस नोव्हेंबरला पहाटे पाच वाजेपासून नांदुरी घाट रस्ता कमानीजवळील बंद पडलेला टोल प्लाझा याजवळील मार्ग भाविकांसाठी दर्शनासाठी खुला केला आहे. भगवती दर्शनासाठी पासची सुविधा सुद्धा कार्यान्वित करण्यात आली आहे. कोविड नाईन्टीनच्या संदर्भात योग्य त्या खबरदारीसह भाविकांची श्री भगवती दर्शनाच्या संदर्भातील नियंत्रित आणि सुरक्षित प्रक्रिया विश्वस्त संस्थेच्या वतीनं सोळा नोव्हेंबरपासूनच कार्यान्वित करण्यात आली असून निर्धारित केलेल्या नियोजनाप्रमाणे तासामध्ये तीनशे साठ म्हणजेच पायी मार्गाने जाणारे दोनशे चाळीस आणि रोपवे मार्गाने जाणारे एकशे वीस अशाप्रमाणे प्रतिदिवशी पाच हजार सातशे पन्नास भाविकांना दर्शन सुविधा वणीगडावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार मागील सात दिवसांमध्ये कोणतीही अडचण न उद्भवता शासकीय आणि सर्व सूचनांचं तंतोतंत पालन करून एकूण शेहेचाळीस हजार आठशे शहात्तर भाविकांनी सामाजिक अंतर आणि कोविड नाईन्टीन संदर्भातील सर्व सेवा सुविधांच्या पूर्ततेसह भगवती मातेचं दर्शन सुरक्षितपणे घेतलं आहे. प्रतिदिवशी सरासरी दर्शनाची एकूण सहा हजार सहाशे शहाण्णव प्रमाणे भाविकांना उपलब्धता झाली. सदर दर्शन सुविधा सुरक्षित आणि अबाधित ठेवण्यासाठी भाविकांची संभाव्य अचानक होणाऱ्या गर्दीला योग्य नियोजनासह नियंत्रित करण्यासाठी विश्वस्त संस्थेच्या वतीनं ऑनलाईन कार्यान्वित करण्याच्या नियोजनात कार्यरत असून येणाऱ्या भाविकांचा शैक्षणिक स्तर, तंत्रज्ञान संदर्भातील अद्ययावत माहिती आणि यंत्र आणि तंत्रज्ञानाची उपलब्धता यांसाठी ऑनलाईन दर्शन पास प्रक्रियेत अडसर होऊ नये म्हणून प्राथमिक स्तरावर विश्वस्त संस्थेनं सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी नांदुरी परिसरात या ऑफलाईन दर्शन पास प्रक्रियेमध्ये भाविकांचं नाव, संपर्क क्रमांक, भाविकांची संख्या, नोंदणीची वेळ आणि संभाव्य दर्शनासाठीची वेळ, भाविकांच्या शरीराचं तापमान तपासून त्यांना भगवती मातेच्या दर्शनासाठी पास देण्याबाबतची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून दर्शन पास या माई पायी मार्गानं आणि रोपवे माध्यमातून मंदिरात जाणाऱ्या भाविकांना प्राप्त करून घेणं बंधनकारक ठरणार आहे. विश्वस्त संस्थेच्या वतीनं स्थानिक ग्रामस्थांना आणि भाविकांना धर्मार्थ रुग्णालयाच्या अंतर्गत सुद्धा मोफत उपचार, रुग्णवाहिका सेवा आणि स्थानिक गरजवंत ग्रामस्थांना औषध उपचार होतात. सदर उपक्रमातील काही पूर्तता अद्याप सुरू असून या अंतर्गत स- सध्या भाविक आणि ग्रामस्थ कर्मचारी वर्ग यामध्ये कोविड नाईन्टीन संदर्भात प्रबोधन फ्लेक्स, माहितीपत्रक यांमार्फत सॅनिटायझर, हँडवॉश, हातपाय धुण्याची जागा, सामाजिक अंतर या चिन्हांच्या जागा यांसह नियोजन केलं जात आहे. संस्थांच्या वतीनं सर्व भाविकांना सांगण्यात आलं आहे की गर्दी करू नये आणि मास्कचा वापर करावा. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सोमनाथ मानकर, सप्तशृंगगड.